चला आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं आहे, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला.
आणि यानंतर मी विनंती करते महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपलं मनोगत इथं व्यक्त करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. चला आता झालं, तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं आहे, कार्यक्रम खराब करू नका, तुमचं म्हणणं मांडलंय, चला. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या या साठाव्या आणि एकसष्टाव्या हीरक महोत्सवी महाराष्ट्र राज्य marathi चित्रपट पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजी, आशिष जयस्वालजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित आमचे सर्व सन्माननीय अधिकारीगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की हा सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि आमच्या चित्रपटसृष्टीतील अनेक कलावंत, दिग्दर्शक, गायक, गीतकार, संगीतकार असे सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो.